स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारण पेटलं आहे. महायुतीमध्ये सर्व काही सुरळीत असल्याचं चित्र दाखवलं जात असलं तरी आतून मात्र मोठी नाराजी, अविश्वास आणि राजकीय कुरघोड्यांचं जाळं तापलेलं दिसत आहे. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी आणि shivsena पक्षामधून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत आहे. हीच इन्कमिंग आता महायुतीमध्ये तणावाचं मूळ ठरत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या shivsena पक्षाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी आता तर थेट आरोप केला की भाजपची वागणूक म्हणजे एका अबला महिलेवर बलात्कार केल्यासारखी आहे. या वक्तव्याने राज्याच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाला. या आरोपानंतर शिंदे गटातील सर्वच मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला आणि त्यामुळे महायुतीमधील नाराजी जगजाहीर झाली. यामध्ये आता पूर्वी महायुतीचा घटक असलेले माजी मंत्री व प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bacchu kadu यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. यासोबतच bacchu kadu यांनी एक भाकीत देखील वर्तवलं आहे. bacchu kadu म्हणाले, mahayuti तीन पक्षांची असली तरी भाजपचं वर्चस्व कुठेच कमी होणार नाही. भाजप चांगला दुश्मन असू शकतो पण कधीच चांगला मित्र होऊ शकत नाही, असं वक्तव्य bacchu kadu यांनी केलं आहे. यासोबतच भाजपने नेहमी मित्रांसोबत बेईमानी केलेली आहे. भाजप गरज असताना मित्रांना वापरतो आणि गरज संपली की शत्रूसारखी वागणूक देतो, असंही bacchu kadu म्हणाले आहेत. हे बोलताना bacchu kadu यांनी udhav thakre यांचं उदाहरण दिलं आहे. udhav thakre यांच्यासोबत जे झालं तेच पुढे eknath shinde यांच्या बाबतीमध्ये होईल, कारण जो पक्ष झेप घेतो त्याचे पंख भाजपकडून छाटले जातात, असं वक्तव्य bacchu kadu यांनी केलं आहे. दरम्यान महायुतीतील तणाव वाढत चालल्याने भाजप, राष्ट्रवादी आणि shivsena या तीनही पक्षांनी बसून एक निर्णय घेतला आहे. आता तीनही पक्ष एकमेकांच्या कार्यकर्त्यांना पक्ष प्रवेश देणार नाहीत. मात्र हा निर्णय खरोखरच मतभेद कमी करणार की ही नाराजी आणखी मोठ्या राजकीय स्फोटाचं रूप घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं? बच्चू कडूंनी eknath शिंदेच्या बाबतीमध्ये केलेलं हे भाकीत खरं ठरणार की नाही हे कमेंट करून नक्की कळवा.